केंद्र सरकारनं ड्रायव्हरविषयी आणलेल्या कायद्याविरोधात देशातील ड्रायव्हर संघटना आक्रमक झालेल्या आहेत. त्यांनी कालपासून संप पुकारलेला आहे आणि त्याचाच परिणाम आज पाहायला मिळतोय. पेट्रोल पंप सध्या बंद दिसून येत आहेत. पेट्रोल पंपावरती पेट्रोल आणि डिझेल सध्या संपल्याचं दृश्य पाहायला मिळतंय आणि याचाच थेट लाईव्ह आढावा आपल्याला देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे Mumbai चे प्रतिनिधी आनंद जरे. आनंद, काय अधिकचे अपडेट आहेत?
केंद्र सरकारने जो ड्रायव्हरांविरुद्ध जो एक जाचक नियम आणलेला आहे की अपघात करणाऱ्यास सात लाखाचा दंड आणि दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, या विरोधात सर्व ड्रायव्हर संघटना कालपासून संपावर कालपासून संपावर गेलेल्या आहेत. आणि याचा फटका आज तुम्ही बघू शकत असाल तर आज बऱ्याचशा patrol पंपावरती आज patrol अवेलेबल नाही आहे, डिझेल नाही आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल तर इथे मी सध्या उभा आहे L B S road Mulund इथे, आणि इथे अ, patrol भरण्यासाठी वाहन चालकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. आपण अ, अशाच काही वाहन चालकांशी बोलूया आपण. अ, नमस्कार सर, तुम्हाला माहीत होतं का की हा संप होणार आहे म्हणून?
नहीं मालूम था.
नहीं मालूम था, तो क्या तकलीफ हो रही है आपको?
अब यही लाइन लगाए हैं और क्या, टाइम लग रहा है, दो घंटा हो गया इधर तक.
यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला हा संप होणार हे माहीतच नव्हतं आणि आता आम्हाला एवढी तकलीफ आहे की अ, गाड्यांमध्ये patrol नाही आहे, गाड्यांमध्ये डिझेल नाही आहे. हे काका आपल्यासोबत आहेत, काय सांगाल काका?
सर्विस पे नहीं जा सकते, इतना तकलीफ है. सेठ लोग का फ़ोन आ रहा है, patrol नहीं मिल रहा है और घर पे भी तकलीफ है. अभी एक दो घंटे से लाइन में खड़ा हूँ, patrol नहीं मिल रहा है दादा.
क्या आपको इसकी वजह पता है की patrol क्यों नहीं मिल रहा है?
patrol क्या अभी तो इधर ही थोड़ा सा स्टॉक है, थोड़ा दे रहा है बस. क्या मालूम बोल रहा है, बोले थोड़ा स्टॉक है, दे रहा हूँ करके.
यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला नक्की कारण काय माहीत नाही की अचानक असं का झालेलं आहे म्हणून.
अरे अचानक हड़ताल करेगा तो हम लोग को भी तो परेशानी होएगा ही ना.
तर
वो कुछ गवर्नमेंट को कुछ डिक्लेयर करना मांगता ना.
आ- आपको भी आपको भी पता नहीं था कुछ?
नहीं, कुछ भी पता नहीं, क्या करेगा अभी, परेशानी परेशानी है. अभी अभी एक घंटे से लाइन में खड़ा हूँ,
अभी patrol कितना है आपकी गाड़ी में?
कुछ नहीं, अभी जीरो परसेंट है, खाली थोड़ा इधर से इधर आधा किलोमीटर जाएगा.
हां, तिथल्या बऱ्याचशा वाहन चालकांचं असं म्हणणं आहे की हा संप कशामुळे आहे हे आम्हाला काही कल्पनाच नव्हती, आम्हाला काही माहीतच नव्हतं. आणि मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी थोडंसं अजून पाठीमागे यावे. कमीत कमी ही जवळजवळ एक किलोमीटरपर्यंत अशीच ही अ, पेट्रोलसाठी अ, रांग लागलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर कामावर जाणारी मंडळी, काही व्यावसायिक मंडळी आहेत आणि अ, काही आमच्या काही आमच्या अ, भगिनी, महिला भगिनीसुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया.
यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला बोलायचं नाही आहे म्हणून. तर अजून काही वाहनधारक आहेत, त्यांच्याशी बोलूया, यांच्याशी बोलूया आपण. दादा, नाव सांगा आपलं.
मेरा नाम जैद खान है.
पता है आपको कि ये इतना लाइन क्यों लगा है, ये हड़ताल क्यों हो गई है?
हाँ, पता है भाई.
अच्छा, तो क्या कहना चाहेंगे इसके ऊपर आप?
ये जो भी हो रहा है सही नहीं हो रहा है बहरहाल, लेकिन अब बोलने वाले जो भी बोलते हैं, अब इतना पब्लिक परेशान है, पब्लिक के लिए गवर्नमेंट को सोचना चाहिए ना. हर एक नियम होता है कि जैसे नियम लागू कर रही है गवर्नमेंट तो उसके हिसाब से सब पब्लिक का भी एक मशवरा होता है. अभी जैसे इस हिसाब से कर लिए कि इतना पब्लिक परेशान है, देख रहे हो, किसी का काम रुका पड़ा है और किसी को नौकरी पे जाना है, किसी को क्या करना है. अपन खुद यहाँ दो घंटे से खड़े हैं दुकान छोड़ के. अभी दुकान बंद करके आदमी patrol भराने आएगा या काम करेगा?
यांचं असंच म्हणणं आहे की आम्हाला यातलं काहीच माहीत नाही की संप कधी होणार आहे वगैरे असं, आणि नक्की संप कशासाठी झालेला आहेत. आणि खरंच अतिशय म्हणजे जवळजवळ ही एक किलो किलोमीटरपर्यंत patrol साठी रांग लागलेली आहेत. आणि असंच चित्र सध्या Mumbai तल्या बऱ्याचशा patrol पंपावरती आहे. आणि बऱ्याचशा patrol पंपावरती patrol नाही किंवा डिझेल संपले असे बोर्ड आपल्याला झळकलेले दिसत आहेत. परंतु ज्या पंपावरती patrol किंवा डिझेल जे काही थोड्या प्रमाणात शिल्लक आहे त्याच्यावरती त्या patrol पंपावरती अशा लांबच लांब रांगा तुम्ही ब तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई नमस्कार, काय सांगाल, तुम्हाला माहीत आहे संप कशामुळे झाला आहे तो? तुम्हाला याची काही कल्पना होती का?
कल्पना नव्हती, पण आता जे झालंय ते झालंय, आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल. अजून काय ऑप्शन नाही आपल्याकडे. ते आपल्या सेफ्टीसाठी झालंय, अजून काय नाही. मग थोडीशी दिक्कत घ्यावी त्याच्यासाठी काय आम्हाला हे नाही, थोडीशी दिक्कत सगळ्यांना घ्यावं लागते काही चांगलं झाल्यामुळे.
ताई, हा जो संप आहे तो हा patrol चालकांचा नाही आहे, हा संप आहे वाहतूकदारांचा. केंद्र सरकारने एक नियम नवीन नियम आणला आहे, अपघात करणाऱ्याला सात लाखाची दंड आणि दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा. या विरोधात सर्व ड्रायव्हर संघटनांनी संप केला आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्यांनी संप केला हे बरोबर केलं आहे की चुकीचं केलं आहे त्यांनी?
ते त्यांच्या पर्स्पेक्टिव्ह आहे, ते त्यात आपण काय बोलू शकत नाही. पण हे संप जरू स- आपल्यासाठी नेसेसरी झालं पाहिजे, कारण हिट अँड रन केस आता तर एकदम कदाचित एकदम हे झालं आहे. मला को कोण पण कोणाचं तरी ठोकून जातं आणि मग बघत नाही काय नुकसान झालं आहे, गाडीचं नुकसान झालं आहे, मनुष्याला काय झालं आहे, त्यांचं त्यांच्याकडे काय लक्ष असतं नाही. त्यासाठी हे संघ जरुरी होतं आपल्यासाठी. पण आता त्यांची पण हे की छोटा मोठा ॲक्सिडेंट आला आणि जर कोणीतरी असं मोठा ब्लेम टाकलं त्यावर, मग ते त्यांची पण ते क कदाचित मग काय बोलू शकत नाही आता.
धन्यवाद ताई. तर यांचं असं म्हणणं आहे की ड्रायव्हर संघटना ज्या आहेत त्याही त्यांच्या त्यांच्यापर्यंत अगदी योग्य आहेत, कारण अपघात कोणी जाणून बुजून करत नाही, तो कदाचित अनावधानाने सुद्धा होत असेल. तर आमचंही सरकारला असंच म्हणणं आहे की हे पब्लिकचं असं हे तुम्ही जे हाल बघताय असं होण्यापेक्षा या समस्येवरती लवकरात लवकर तोडगा तोडगा काढावा. म्हणजे सामान्य जनता आधीच महागाईने होरपळलेली आहे, आधीच इतर कुठल्या बाबीने होरपळलेली आहे, त्यांना थोडा तरी यातून दिलासा मिळेल. कृष्णा यादवचं आनंद जरे, star Maharashtra news, Mumbai.